नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस आणि चार एप्रिलचे चारही पॉईंट आपले सुपरहिट झालेले आहेत. प्रथमतः माझा परिचय आपल्या सर्वांना माहीत आहे, काहींना माहीत नसेल. मी पंजाब बचाटे पाटील, मुक्काम बोरी, पोस्ट सोनाटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, एक पाणीशोधक. आणि आज चार एप्रिलला झालेले चारही पॉईंट आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी पॉईंटबद्दलची माहिती आणि शेतकऱ्याचा मोबाईल नंबर इथं सर्वांना सांगण्याचा एक प्रथम प्रयत्न आहे. औसा लातूर, मुक्काम पोस्ट सेलू, धीरज पंडगे यांच्या क्षेत्रातली पहिली परिस्थिती पाहिली तर आता सध्या त्यांच्या पॉईंटला एक इंच एक तासाचं पाणी होतं. त्यांची मुलाखत तुम्हाला पाहायला मिळेल. डोंगर भाग आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण साकूरमध्ये आहोत, लातूर. आजची तारीख किती आहे? पंचवीस चोवीस
चोवीस.
चोवीस मार्च आहे आज. आणि दादांना पाण्याची खूप गरज आहे. किती पाणी आहे तुम्हाला सध्या?
सध्याला पाणी जेमतेमच आहे, म्हणजे सीझन पण त्यामध्ये हे होत नाही.
किती इंच आहे सध्या?
सध्याला अर्धा एक इंचच्या आसपास असेल.
अर्धा एक इंच पाणी आहे.
हो, ते पण काही व्यवस्थित चालत नाही.
एक इंच पण कंटिन्यू नाही.
नाही चालत. उन्हाळ्यामध्ये तर आकर्षणच्या पिरियडमध्ये अजिबात पाणी येत नाही.
आता इथं जो पॉईंट दिलेला आहे आपण साधारणतः पाच इंचीच्या पुढचा पॉईंट दिलेला आहे. जो काही रिझल्ट येईल, आता दादा मुलाखत टाकतील की काय परिस्थिती, त्यावेळेला कसं कसं पाणी लागेल, एक माहिती शेतकऱ्यांना द्यावी.
हो हो.
आणि मुख्यतः त्यांचा हे उद्देश आहे की झाडं लावण्याचा, फळबाग लावण्याचा. त्यासाठी देव त्यांना नक्की यश देईल आणि भरपूर पाणी देईल अशी मनोकामना मी या ठिकाणी करतो.
अरे गप्पा रडा, काय झालं? चांगलं झालं आता. हा? ए, पाणी लागलं धीरू. दोन अडीच इंच पाणी येते काय?
आणि त्यांच्या बाबांनी जवळपास सहा वर्ष डोक्यावर पाणी घालून आंब्याची झाडं जगवली, दहा ते बारा. ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बोर ज्या ठिकाणी ड्रिल होतं त्या ठिकाणी काही झाडं दिसत आहेत. आज त्या पॉईंटला अडीच ते तीन इंच पाणी लागलेलं आहे. साधारणतः पॉईंट दिला होता पंचवीस चोवीस मार्च रोजी, चार एप्रिल रोजी तो ड्रिल झाला. पहिली लाईन पंचवीस फुटाला एक ते दीड इंच पाणी.
आणि दुसरी लाईन चारशे सत्तर फुटाला. पूर्ण बोर पाचशे वीस फूट ड्रिल झाला. मोटर टाकल्यानंतर कळेल की अडीच इंच चालते की साडेतीन इंच टाक चालते. पॉईंटला लागलेलं पाणी टेस्टिंगशिवाय किती चालणार आहे. कधी कधी पाणी कमी वर येतं आणि चालतं जास्त, काही बोरला पाणी लागतं जास्त, चालतं कमी. आता काय रिझल्ट आहेत ते समोर येतीलच लवकर. शेतकऱ्याचा लातूरचा नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास बत्तीस बेचाळीस सत्याऐंशी. आता नंबर दोनचा व्हिडिओ आहे बूम धाराशिव जिल्ह्यातला, गाव घाटनांदुरा, शेतकऱ्याचं नाव रोहित पवार. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न त्रेसष्ट अठ्ठेचाळीस. मोबाईल नंबर पुन्हा एकदा लक्षात घ्या, सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न त्रेसष्ट अठ्ठेचाळीस. पहिलं पाणी तीस फुटावर एक इंच, दुसरी लाईन तीनशे सत्तर फुटावर एक इंच, दोन्ही लाईन मिळून दोन इंच पाणी. टोटल पॉईंट चारशे पासष्ट फूट. आतापर्यंत असलेलं पाणी शेतकऱ्याची विहीर कोरडी कोरडी आहे पूर्ण त्या क्षेत्रातली. जे काय तुमच्या प्रारब्धानं मी मिळवून देण्याचा एक प्रयत्न तुमच्यासाठी करत असतो. आता समोरचा पॉईंट आहे वटफळी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, प्रभाकर वानखेडे. मोबाईल नंबर आहे सत्तर सहासष्ट पंचावन्न एकोणीस सत्तावीस. मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगतो, सत्तर सहासष्ट पंचावन्न एकोणीस सत्तावीस. पॉईंट दिल्याची तारीख आहे बावीस जानेवारी. बघा, बावीस जानेवारी चार एप्रिलला पॉईंट ड्रिल झाला आहे. तर त्यावेळची परिस्थिती म्हणजे त्यावेळेला लाईनमध्ये असलेलं पाणी, आता आज एप्रिल आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल सलग साधारणतः तीन महिने उलटून गेलेत. यावेळेला असंही होऊ शकतं एखाद्या पॉईंटला की पॉईंटच्या लाईन संपलेल्या असतील किंवा संपूर्ण ड्राय झालेल्या असतील, तरीही पॉईंटला दीड इंचापर सव्वा ते दीड इंचापर्यंत पाणी मिळालं आहे. त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पहिली लाईन साठ फुटावर लागली, दुसरी लाईन एकशे ऐंशी फुटावर लागली. वटफळी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड, प्रभाकर वानखेडे. मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट पंचावन्न एकोणीस सत्तावीस. पॉईंट नंबर चार, मोठेगाव आंबेजोगाई. शेतकऱ्याचं नाव आहे संदीप बब्रुवान फोलाने. पॉईंट दिल्याची तारीख आहे वीस जानेवारी. पॉईंट ड्रिल झाल्याची तारीख आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस.
एकशे वीस फुटाला अर्धा इंच पाणी लागलं, चारशे वीस फुटाला पुन्हा एक इंच पाणी लागलं. आंबेजोगाईचा बोरवेलचा व्हिडिओ शेतकऱ्याने काढलेला नाही. आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी पंप टाकल्यानंतर स्वतःचं जी काही आपल्या शेतातली परिस्थिती असेल ती परिस्थिती आपण आपल्या मुलाखतीद्वारे सांगावी. मित्रांनो, प्रारब्ध बदलणं हे आपल्या हातात नाही, फक्त प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि मी प्रत्येक वेळेला हाच प्रयत्न करतो की तुमचाही वेळ वाया जाऊ नये, माझाही वेळ वाया जाऊ नये. त्यामुळे एका व्हिडिओमध्ये चार चार पाच पाच पॉईंट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पेट्रोल पंप चालू आहे, त्यामुळे आवाजामध्ये थोडंसं तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल ऐकायला. सांगायचं एवढं आहे की दिलेल्या पॉईंटला आपण लवकरात लवकर ड्रिल करण्याचा प्रयत्न करा. आता आवश्याच्या पॉईंटला आपल्याला जास्त पाण्याची अपेक्षा होती, परंतु खाली काही कमी जास्त होऊन हेही पाणी निघून जाऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी दोनच पडद्यावरती बोर थांबवला. अन्यथा आपण तिसरा पडदा जर तुटला तर आणखी पाणी त्यामध्ये दोन अडीच इंच वाढेल अशी अपेक्षा त्या पॉईंटला होती, परंतु तीन इंचही पाणी या महिन्यामध्ये कमी होत नाही. बाकी आपले सर्वांचे आशीर्वाद सोबत आहेत आणि यातून हे सगळं यश मला येत आहे. सर्वांचे आभार. आणि सध्या पॉईंट शोधण्यासाठी कुठं जात जाणं होणार नाही आहे, कारण दहा तारखेला सख्या चुलत भावाचे बस्ते आहेत लग्नाचे, त्यानंतर तेरा मेला लग्न आहे. तर दहा तारीख तारखेनंतर दहा एप्रिलनंतर आपण आळेफाट्याचा जेवढा काही होईल रूट कवर होईल पाच सहा दिवसामध्ये तेवढा करण्याचा प्रयत्न करू. ज्यांचा विश्वास असेल की बाबा आमच्या प्रारब्धानं आमचं काय व्हायचं ते होईल, आम्ही एक प्रयत्न तुमच्या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनातून करण्याचा आमचा आमची इच्छा आहे, अशा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल. मुख्यतः बागायती शेती वाळत असेल, झाडं वाळत असतील बागायतीमधले, त्यांच्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न माझा हा असेल. शेवटी नाही पोहोचलो, तोरसकर आहेत किंवा आणखी काही तुमच्या भागामध्ये जी काही चांगली पाणीशोधक मंडळी आहेत त्यांना तुम्ही बोलवून तुमचा पॉईंट तुम्ही शोधू शकता. माझे बी सुद्धा बरेच व्हिडिओ आहेत की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. बरेच शेतकऱ्यांनी आपला स्वतःचे बोर स्वतः शोधले आणि स्वतः त्यांना यश मिळालेलं आहे. स्वतःसुद्धा प्रयत्न करा आणि स्वतःचं पाणी स्वतः मिळवण्याचा एक प्रयत्न करा. बाकी धन्यवाद.